संकल्पनेतून हा राज्याचा युवक आपल्या बदलापूरला आणला सर्व खरं म्हणजे मी प्रथम राज्याच्या व्हॉलीबॉल असोसिएशनच मनापासून धन्यवाद म्हणेन आज बदलापूर शहरामध्ये किरणजी भोईर आणि त्यांच्या टीमच्या वतीने राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि आज व्हॉलीबॉल स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले आमच्या सर्वांचे लाडके मार्गदर्शक भोपाळ विधानसभा क्षेत्राचे आमदार आदरणीय किशनजी कतोरी साहेब माझे बंधू वामोदराव म्हात्रे राजेंद्र घोरपडे खेळ काय असतं बाबतीत मला अत्यंत जवळील माहिती आहे मित्रांनो आज किरण मोहिर आणि त्यांच्या टीमच्या माध्यमातून आपल्याला एक संधी आहे की या बदलापूर शहरात आपण आणला आहात या बदलापूर शहरातून राज्यस्तरावरती चांगले खेळाडू निर्माण होणार आहेत आणि त्याचा उपयोग भविष्यामध्ये आपल्या देशाचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवण्यासाठी होणार आहे आताच विधिमंडळामध्ये आंतरराष्ट्रीय विधेयक पास झालं आणि त्या विधेयकावर साहेब मी बोललो आणि विधेयक बोलताना मी त्यांना विनंती केली आहे तीन प्रकारच्या आम्ही मागण्या त्यांच्याकडे केल्या जे आमचे मंत्री आहेत संजय यांच्या संयुक्त विद्यमानाने या महाराष्ट्र अडवाल राज्यस्तरीय हडवा स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे या स्पर्धेच्या आयोजनासाठी आज प्रमुख उद्घाटन यांच्या मार्गदर्शनाखाली किरणजी भोईर यांनी या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत ते आपल्या सर्वांचे कार्यशाळा आमदार आमदार किशनजी कदुरा साहेब यांच्या संकल्पनेतून नगरपालिकेच्या माध्यमातून हे क्रीडा संकुल तयार झालं ते राजेंद्रजी घटपडेश्वरामध्ये खेळत असताना एक चांगला संघ निवडून त्यांचं का या स्पर्धेसाठी उपस्थित सन्मानीय आमदार किशन कथोरे साहेब माजी नगराध्यक्ष आमचे मित्र वामनशेठ म्हात्रे या ठिकाणी उपस्थित नगरसेवक संभाजी शिंदे शरदजी तेली सर्व मान्यवर या स्पर्धेसाठी आलेले संपूर्ण महाराष्ट्रातून बदलापूरला हा बहुमान वॉलीबॉलच्या राज्यस्तरीय समितीने एक महत्त्वाचा निर्णय घेऊन बदलापूरला हा बहुमान दिला त्याबद्दल मी सर्व व्हॉलीबॉल राज्यस्तरीय समितीने त्यांचं अभिनंदन करतो विशेषतः आमच्या किरण गोईर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या स्पर्धा बदलापूरला व्हाव्यात यासाठी ही मागणी केली होती आणि त्यांना यश आलं केवळ यश नाही तर त्या प्रत्यक्षात उतरले मी मनापासून या टीमचंही अभिनंदन करेल खरं म्हणजे किरण गोईरच्यामुळं आज राज्यातले खेळाडू आपल्या बदलापूरमध्ये आले बदलापूरचं एक वैभव तयार झालं आणि राज्यस्तरीय स्पर्धेमधून तयार आहे हे नॅशनलला जातील हे बदलापूरच्या भूमिकून जातील हा अभिमान खऱ्या अर्थाने आम्हाला आहे खेळाडू इथून तयार होऊन नॅशनलला जाईल नॅशनलवरून बाहेर आंतरराष्ट्रीय सुद्धा खेळामध्ये ते त्यांना प्रावीन्य मिळेल अशा बदलापूरकरांच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आज माझे सरकारी ज्ञानेश्वर मात्रे आमदार हे सुद्धा उपस्थित आहेत अमनशेख मात्रे राजन बोरकोडे आणि विशेषतः व्हॉलीबॉलचे अध्यक्ष राज्यस्तरीय ते सुद्धा इथं सगळ्यांचं मनापासून शुभेच्छा देतो त्यांना अभिनंदन करतो आणि या स्पर्धा यशस्वी होतील जिथं कुठं काही कमी पडत असेल तर आम्ही पण कमी पडतोय किरण भोईरची टीम मजबूत आहे त्या विचारातूनच त्यांनी सगळे व्यवस्था केली सगळ्या खेळाडूंना कुठं गुरीव वाटली तर त्यांनी आम्हाला संपर्क साधावा कुठंही काही अडचण राहणार नाही असा विश्वास देतोय आणि मनापासून या स्पर्धेला शुभेच्छा दिल्या कोल्हापूरमध्ये आणि संपूर्ण राज्यभरातून खेळाडू या बदलापूरच्या भूमीमध्ये येणार आहेत आणि आता आयोजन किरंजी भोई आणि त्यांच्या जरुसार सहकारी आहेत त्यांनी याचं आयोजन केलं उद्देश की राज्यभरातल्या खेळाडूंनी बदलापूरमध्ये येऊन या ठिकाणी स्पर्धा चांगल्या आयोजित केली त्या सर्व या ठिकाणून चांगले स्पर्धक राज्य राज्यस्तरावरती आणि अजून पुढे नॅशनल आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर जावेत अशा प्रकारचा हेतू आहे आणि याचा फायदा खऱ्या अर्थाने ठाणे जिल्ह्यातल्या स्पर्धकांना होणार आहे कारण ही स्पर्धा ठाणे जिल्ह्यात बदलापूरमध्ये होत म्हणून या ठिकाणचे स्पर्धक त्यांना ही संधी मिळणार आहे आणि ती संधी देण्याचं काम किरण सर यांनी केलं आहे त्याबद्दलच मी अभिनंदन करतो आता आमदार साहेबांच्या साहेबांनी शुभेच्छा दिल्या आहेत आणि जी व्हॉलीबॉलची समिती आहे राज्यस्तरावर समिती त्यांनी किरणजी भोईर यांना ही संधी दिलेली नाही आणि त्याचा फायदा निश्चितपणे या भागात कसं पाहिलं तर खेडेगावामध्ये बरेच खेळाडू आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी ही संधी या ठिकाणी उद्भवते असं मला वाटतं आहे या स्पर्धेसाठी या खेळाडूसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा ही महाराष्ट्र राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा जी अजिंक्यपद म्हणजे निवड चाचणी ही स्पर्धा आहे या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातील प्रत्येक कानाकोपऱ्यातून प्रत्येक जिल्ह्यातून या ठिकाणी मुलं आलेली आहे त्याचं विशेष असं आहे की थी थी या बदलापूरच्या भूमीमध्ये महाराष्ट्राची टीम या ठिकाणी सिलेक्ट होणार आहे आणि ही पुढे नॅशनल म्हणजे ती पुढे खेळणार आहे हे या खेळाचं एक विशेष महत्त्व आहे आणि मला सांगायला एक आनंद वाटतो की छत्तीस जिल्हे छत्तीस संघ म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचा एक संघ या ठिकाणी आपलं त्याचं प्रदर्शन करत आहे बदलापूरमध्ये किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये तसं व्हॉलीबॉल संघ हा या खेळाकडे दुर्लक्ष होतं परंतु या खेळाचं महत्त्व असं आहे की याच्यामध्ये तुमचं सिलेक्शन से झालं की तुम्हाला सरकारी नोकरी हो स्पोर्ट्स कोर्ट्यातनं मिळते किंवा तुम्हाला मुलांना विद्यार्थी असेल त्यांना स्पोर्ट्स कोट्यातनं ॲडमिशन किंवा मार्क्स वगैरे त्यांना मिळतात त्यामुळे खेळाकडे ही मुलं मुलगी फार कमी आकर्षित व्हायचं पण या व्हॉलीबॉलचे आपण टुर्नामेंट्स ऑर्गनाईज करून गेल्या मागील पंधरा वर्षापासून करतोय पण यावर्षी सर्व प्रथम हे फार मोठ्या प्रमाणात केलेलं आहे याचं पाठबळ आम्हाला नक्कीच आमदार निशन साहेब आहेत ज्ञानेश्वर सर आहेत आणि राजेंद्रराव गोडपडे आणि वामनदादा मात्रे हे असे नेते आमच्या पाठीशी असल्यामुळे आम्हाला कोणती चिंता नाही आहे तसेच मुळगा बदलाव नगर परिषदेचे गोडसेसाहेब यांनी देखील नगरपालिकेने फार मोठं सहकार्य केलं आहे कारण की अकराशे लोकांचं या ठिकाणी राहण्याची सोय म्हणजे कोणती साधी गोष्ट नाही आहे एक त्यांचा चार दिवस या ठिकाणी त्यांची राहण्याची सोय आहे इतक्या जवळपास दीड ते तीन हजार लोकांचं रोज जेवण आहे या ठिकाणी तरी कुठेतरी मोठं या ठिकाणी नियोजन आहे आणि आमचं आयुष्य मंडळ आणि ठाणे जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशन आम्ही पूर्ण करूया आणि निश्चितपणे या स्पर्धा चांगल्या पद्धतीने पार पडते आणि आज मी आवर्जून सांगायचं की जी रॅली निघाली होती म्हणजे या खेळासाठी जनजागृती म्हणून ही रॅली काढली होती आणि त्याला उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळालेला आहे त्याबद्दल मी पूर्ण करायचं देखील आभार मानतो आणि सर्व खेळाडूंना मी त्यांच्या भविष्य वाटचाली शुभेच्छा देतो